मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला असतानाच लोकसभा निवडणुकीची घोषणा झालेली आहे. त्यामुळे एकजूट झालेल्या मराठा समाजाच्या मतांना चांगले महत्त्व आले आहे. मराठा आरक्षण आंदोलनाच्या केंद्रस्थानी असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले होते. या निवडणुकीबाबत ते कोणता निर्णय घेणार असे विचारले जात होते. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी आजच्या बैठकीत मराठा समाजाला दोन पर्याय दिले आहेत. यातील एक पर्यायावर मराठा समाजाने सहमती दर्शवली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटलांच्या या भूमिकेमुळे राज्यातील राजकीय गणित चांगलेच बदलणार आहे. मराठा समाजाशी संवाद साधताना मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या रणनीतीसाठी पहिला पर्याय दिला. ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीत भरपूर मराठा समाजाच्या लोकांनी उमेदवारी अर्ज भरल्यास अडचणीचं ठरू शकते. सर्वांनीच अर्ज भरल्यास आपली मतं विखुरतील. ज्याला फायदा व्हायला नको होता त्याला फायदा होऊ शकतो. त्यामुळे एक करता येईल, प्रत्येक जिल्ह्यातून एकाच उमेदवाराला अपक्ष म्हणून उभं करता येईल. हा निर्णय मी घेणार नाही, तो निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या समर्थकांना म्हटलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाने घ्यावं याच्या भूमिकेबाबत सांगताना दुसरा पर्याय दिला. मात्र मराठा समाजाने हा पर्याय स्वीकारला नाही. मनोज जरांगे पाटील म्हणाले, लोकसभा हा आपला विषय नाही, तिथे आपलं कोणीही ऐकत नाही. त्यामुळे दुसरा पर्याय असा आहे तो म्हणजे आपण अर्ज भरायचा नाही. परंतु त्याऐवजी मराठा समाजाने इतर पक्षांच्या उमेदवाराकडून बॉन्डवर लिहून घ्यायचं की निवडून आल्यावर सगळ्या सोयऱ्यांच्या मागणीला पाठिंबा देणार का, असं त्या बॉन्डमध्ये लिहून घ्यायचं. आपल्याला पक्षाचा भेद नको, पक्षाचा विचार करायचाच नाही, असा पर्याय मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासमोर ठेवला. मात्र सभेला आलेल्या मराठा समाजाच्या लोकांनी हा दुसरा पर्याय फेटाळला. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी हा पर्याय तिथे सोडून दिला आणि तसं त्यांनी सभे त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी हा पर्याय सोडून दिला आणि तसं त्यांनी सभेत जाहीर सुद्धा केलं. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधारी राजकीय नेत्यांवर सुद्धा टीका केली आहे. राजकीय नेत्यांवर टीका करताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की आपण लढायचं ठरवलं आहे, त्यामुळे सर्व संकटांना तोंड द्यावं लागणार आहे. आपण गाफील राहिलं पाहिजे ही सरकारची भूमिका आहे. आपण पंच्याहत्तर वर्षे यांच्या इच्छा पूर्ण केल्या, आता मात्र मराठ्यांनी हुशार बुद्धीचा वापर करायचा आहे. आपला समाज, आपली लेकरं कसे मोठे होतील यासाठी मी लढा चालू केला आहे. काहीही झालं तरी लेकरापेक्षा कोणी मोठं नाही हे समजून घ्या. ज्यांना आपण मोठं केलं तेच आपल्या मुलांच्या डोक्यावर पाय देत आहेत. आपण सरकारला भरपूर संधी दिली आहे. शेवटी आता मराठा समाजाचा नाईलाज झाला आहे. आपण सरकारला वेळ दिला, सरकारने डाव साधला आहे. अटी शर्ती आम्हाला घातल्या जात आहेत, पण शर्तीच्या बाहेर जाऊन सरकार काम करत आहे. त्यामुळे निर्णायक भूमिकेवर येणं ही सरकारची जबाबदारी आहे, असंही मनोज जरांगे पाटील म्हणाले. आणखी पुढे बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की आपला हा विषय लोकसभेत नाही, आपला हा विषय विधानसभेत आहे. आपल्या राज्य पातळीवरचा हा विषय आहे. मराठा आणि कुणबी एक आहेत याबाबतचा निर्णय घेण्याचा अधिकार हा राज्य सरकारचा आहे. कमीत कमी सतरा ते अठरा मतदारसंघावर मराठा समाजाचं वर्चस्व आहे. इथं कोणाचाही गेम होऊ शकतो. या मतदारसंघातून कोणीच निवडून येऊ शकत नाही, असंही मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं.